पापड मराठीत कमेंट करा म्हणजे मला वाचता येतात. मला पण तीन पापड नाही, मला पण पापड ताई, नाही तर मी रडणार आत्ताच. रडू नका, रडू नका, खा खा, तुमच्यासाठीच बनवले, खा. मोबाईल गरम झाला, थोडा थंड करते. मला पण द्या तीन पापड. बापरे, तीन! माझ्या गणूसारखेच आहात मग तुम्ही पण. आवडतात पापड? बोला, कमेंट करा, रडू नका.
खरंच द्या, मी येतो प्लेट घेऊन. हो या. <clears throat> तुम्ही जेवण करा ताई, मी पण जेवतो आता. ताई पत्ता सांगा, मी आत्ताच येतो. हो या. आमरस पण आहे, या खायला. आता मी छोट्या स्टँडवर लावते, मला खूप गरमी व्हायला लागली आणि बाहेर जाते. ताई पत्ता सांगा, येतो. हो या. मी पण येतो, थोडेसे वाढवा. <laughs> हो वाढवते, या या. वाढवते वाढवते, या. एक मिनिट हा, स्टँड जोडायला लागले छोटं मी. आत्तापर्यंत मोठं स्टँड होतं, आता.